नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आहे मंगळवार आणि या मंगळवारच्या शुभ दिनी आज आपण जातोय गणपतीपुळेमध्ये. तर गणपतीपुळेमध्ये आपण एका अतिमहत्त्वाच्या स्थानावर जाणार आहोत किंवा अत्यंत महत्त्वाच्या स्थानावर जाणार आहोत. गणपतीपुळेमध्ये लाखोच्या संख्येने भाविक भेट देत असतात. गणपतीपुळ्यातल्या मुख्य मंदिरातील गणपती बाप्पाचं दर्शन घेत असतात आणि समोरच असलेल्या समुद्रावर आपला आपला वेळ व्यतीत करत असतात. तर किती जणांना माहिती आहे की गणपतीपुळेमध्ये प्रदक्षिणा मार्ग आहे किंवा तो प्रदक्षिणा मार्ग कशा कशा पद्धतीने पूर्ण करायचा किंवा त्या प्रदक्षिणा मार्गावर कोणती महत्त्वाची स्थानं आहेत, तर या संबंधीची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ॲक्च्युली आपण एकाच स्थानावर जाणार आहोत, पण जी बाकीची जी महत्त्वाची स्थानं आहेत तर ती या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेली आहेत किंवा त्यांचं जे महत्त्व आहे ते सांगितलेलं आहे. पण गणपतीपुळ्यामध्ये आपल्या मुख्य मंदिरात सगळेजण जात असतात, गणपती बाप्पाचं दर्शन घेत असतात, परंतु एक गणपतीपुळेमध्ये किंवा गणपतीपुळे प्रदक्षिणा मार्गावर एक अतिमहत्त्वाचं स्थान आहे की जिथे दर्शन घेणं अत्यावश्यक आहे. तर असं स्थान कोणतं आहे तर ते तिथे जाऊया आणि त्या स्थानाबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. तर समोरच कर नाका आहे, प्रवेशद्वार आहे गणपतीपुळे मंदिराकडे जाण्याचा. खालच्या बाजूला गणपतीपुळे मंदिराकडे रस्ता गेला आहे आणि तिथेच इथूनच एक समोरच हा प्रदक्षिणा मार्ग आहे. तर या प्रदक्षिणा मार्गावर भक्तजनांना सूचना देखील दिलेल्या आहेत. त्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. तर या बाजून मंदिराकडून हा प्रदक्षिणा मार्ग आलाय आणि इथून असा पुढे गेलाय. तर या प्रदक्षिणा मार्गाच्या बरोबर अर्ध्यावर हे शुंडास्थान आहे. संपूर्ण अशी हिरवीगार झाडी आणि तिथेच हे शुंडास्थान. आणि प्रदक्षिणा करता वेळी म्हणायचं भजन देखील इथे दिलेलं आहे.
प्रॉपर अशी शेड करण्यात आलेली आहे इथे. आणि हा संपूर्ण जो खालच्या बाजूला गेला हा प्रदक्षिणा मार्ग, तो थेट मंदिरापर्यंत गेला आहे. तर शुंडास्थानचं पहिलं दर्शन घेऊया. तर तुमच्या चपला वगैरे असतील तर इथेच काढायच्यात. तर हे आहे शुंडास्थान. तर या स्थानाला शुंडास्थान का म्हटलं जातं? तर हा संपूर्ण हा भाग बघताय ना, हा आपल्या गणपती बाप्पाच्या शुंडेसारखा म्हणजे सोंडेसारखा आहे, त्यामुळे या स्थानाला शुंडास्थान असं देखील म्हणतात. याचं महत्त्व, याचं पावित्र्य आपण नंतर जाणून घेऊया. तत्पूर्वी हे स्थान बघा. तर हा संपूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. संपूर्ण ही शेड करण्यात आलेली आहे. पूर्वी अशी शेड नव्हती, पण कालांतराने व्यवस्थित अशी शेड बांधण्यात आलेली आहे. थोडंसं छप्पर म्हणू शकतो. आणि हा आजूबाजूचा परिसर अगदी हिरवाईने नटलेला शांत निवांत असा परिसर आहे. फक्त इथे पक्ष्यांच्या किलबिलाटाचे अधूनमधून आवाज येत आहेत. तर ह्या शुंडास्थानाला आपण प्रदक्षिणा करूया. तर ही अंगारकी चतुर्थीची कथा आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ही वाचू शकता. तर हे जे शुंडास्थान आहे तर ते अगदी हा डोंगर माथा आहे. म्हणजे इथे तुम्हाला जर झाडी दिसत असेल पण पूर्ण हा डोंगर आहे आणि खालच्या बाजूला मग मंदिर आहे. तर हे बरोबर डोंगराच्या मध्यावर्ती असलेलं स्थान आहे. तर ही संपूर्ण डागडुजी नंतर करण्यात आलेली आहे. सुंदर असा परिसर आहे आणि इथे बसण्यासाठी अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. बरेच भाविक इथे येऊन ध्यानमग्न होत असतात. हा परिसर इथे ध्यानस्थ म्हणजे तुम्ही शांत निवांत बसू शकता. आणि इथेच हा पुरातन जुना वटवृक्ष आहे.
अगदी हे देखील झाड अतिशय जुनं आहे आणि असा आहे हा शुंडास्थानचा परिसर. त्या बाजूला रस्ता आहे जो मंदिराकडे जातो खाली आणि तिथे कर नाका आहे, तिथूनच हे शुंडास्थान जवळ आहे अगदी. आणि हा आहे प्रदक्षिणा मार्ग. आज मंगळवार आहे आणि या मंगळवारच्या शुभदिनी या शुंडास्थानवर फुलांची आरास करण्यात आलेली आहे. अशी विलोभनीय आरास दर मंगळवारी करण्यात येते. इथे तेलाचा दिवा देखील प्रज्वलित केला जातो. आणि हेच ते आहे गणपतीपुळ्यामधील अतिमहत्त्वाचं स्थान किंवा अत्यंत महत्त्वाचं स्थान, ज्याचं दर्शन घेणं हे आवश्यक आहे. शुंडास्थान गणपतीपुळे. तर आताच आपण गणपतीपुळेमधील गणपती बाप्पाच्या प्रदक्षिणा मार्गावरील आणि डोंगराच्या मध्यवर्ती असणाऱ्या पवित्र अशा शुंडास्थानला भेट दिली किंवा शुंडास्थानचं दर्शन घेतलं. तर ह्या गणपतीपुळेमध्ये हजारोंच्या लाखोंच्या संख्येने पर्यटक भाविक भेट देत असतात आणि आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेत असतात. परंतु गणपती बाप्पाच्या मंदिरालगतच प्रदक्षिणा मार्गावर द्वारदेवता आहेत आणि डोंगराच्या मध्यावरती शुंडास्थान आहे. तर हे अतिमहत्वाचं स्थान आहे, अत्यंत महत्वाचं स्थान आहे, ते दर्शन घेणं अत्यावश्यक आहे. तर गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे तर ते अगदी समुद्र किनाऱ्यालगतच आहे. पश्चिम द्वार देवता म्हणून या गणपती बाप्पाचा उल्लेख केला जातो किंवा पश्चिम द्वार देवता या नावाने गणपतीला ओळखलं जातं. पण ह्या मंदिराचं असं महत्व आहे की या तुम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालू शकत नाही, कारण हे मंदिर अगदी डोंगराला लागूनच आहे आणि हा संपूर्ण जो डोंगर आहे तो गणपती स्वरूप मानलं गेलंय. जेव्हा तुम्ही ह्या डोंगराला प्रदक्षिणा घालता आणि त्यावर असलेल्या द्वारदेवतांचं किंवा शुंडास्थानचं दर्शन घेता तेव्हा गणपती बाप्पाचं पूर्ण दर्शन होतं असं मानलं जातं. तर तुमची प्रदक्षिणा देखील पूर्ण होते आणि गणपती बाप्पाच्या शुंडास्थानचं दर्शन होतं. तर या शुंडास्थानचं महत्व काय? तर गणपतीपुळ्यामधील गणपती बाप्पाच्या मुख्य मंदिरातील गणपतीचं गंडस्थल नाभियुक्त स्वरूप आहे, म्हणजे मानेखालचा भाग आहे आणि त्याची जी शुंड आहे, जी सोंड आहे, तर ती प्रदक्षिणा मार्गाच्या अर्ध्यावर आहे. जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा मार्ग पूर्ण करता म्हणजे द्वारदेवतांचं दर्शन घेऊन शुंडास्थानचं दर्शन घेता आणि प्रदक्षिणा पूर्ण करता तेव्हाच गणपतीपुळ्यातल्या गणपती बाप्पाचं पूर्ण दर्शन होतं अशी मान्यता आहे. तर गणपतीपुळेमध्ये लाखोच्या संख्येने भाविक भेट देत असतात आणि गणपतीपुळ्यातले मुख्य मंदिरातील गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन समोरच अथांग पसरलेल्या समुद्रात वेळ व्यतीत करत असतात. परंतु माहिती अभावी ते प्रदक्षिणा मार्ग पूर्ण करत नाही किंवा प्रदक्षिणा मार्गावर असलेल्या द्वारदेवतांचं दर्शन घेत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक छोटासा प्रयत्न केलाय की हे जी प्रदक्षिणा मार्ग आहे किंवा जे शुंडास्थान आहे तर त्याचं अतिप्राचीन आणि अतिमहत्व आहे. तर तुम्ही जेव्हा गणपतीपुळ्यात याल तेव्हा गणपती बाप्पाचं दर्शन घ्याच, म्हणजे मुख्य मंदिरातील गणपती बाप्पाचं दर्शन घ्या, त्यासोबतच ही प्रदक्षिणा मार्ग पूर्ण करा. साधारण 20 ते 25 मिनिटं प्रदक्षिणा पूर्ण करण्यास लागतात, पण त्या प्रदक्षिणा मार्गावर असलेला द्वार देवता तसंच अति महत्त्वाचं स्थान म्हणजे शुंडास्थान याचं तुम्हाला दर्शन होतं. आणि ते जेव्हा तुम्ही दर्शन घेता आणि गणपतीची म्हणजे या प्रदक्षिणा मार्गावरची प्रदक्षिणा पूर्ण करता तेव्हाच गणपतीपुळ्यातील गणपती बाप्पाचं पूर्ण दर्शन होतं. तर या आधी आपण एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे गणपतीपुळे प्रदक्षिणा मार्गावर आहे तरी काय किंवा द्वारदेवता कोणते आहेत किंवा त्यांचं महत्त्व काय आहे, तर हे संपूर्ण आपण डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे. आपले जे मित्र आहेत अमित घनवटकर, ते गणपतीच्या मंदिरातील ते मुख्य पुजारी आहेत, तर त्यांनी ही सर्व अगदी माहिती दिली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक देईन किंवा आय बटनमध्ये देखील लावेन, तर तो व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा तुम्ही गणपतीपुळ्यात याल तेव्हा या सर्व स्थानांविषयी सर्व माहिती मिळेल. तर आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि गणपती बाप्पा मोरया.